गलगट हे बघा, मानाला केस नसणारे मला वाटते दोन ते तीन काढलेली आहेत. हे बघा कोंबडी किती ॲग्रेसिव्ह तुम्ही बघू शकता. आता नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज्ञा ॲग्रो फार्ममध्ये. मित्रांनो, आपण या कोंबडीला इथे चौदा अंड्यांच्या बसवलेली आणि पिल्लं किती काढले जातात ते बघूया. तर आता सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता. आता कोंबडीला उचलूया. हे बघा कोंबडी किती ॲग्रेसिव्ह तुम्ही बघू शकता. आता तुरा आहे तिच्या डोक्यावर, ही बघा खूप छान आहे. ही कोंबडी पण आपण देऊया, कोणाला पाहिजे तर सांगा, कॉल करा. तर आधी पिल्लं मोजूया किती काढलेत ते. हे बघा मित्रांनो, खूप सारी पिल्लं काढलेली आहेत. तर कोंबडीला आपण इथे ठेवूया आणि पिल्लं किती मोजूया किती आहेत काढलेले आहेत. तर मित्रांनो गलगट पण पिल्लं आहेत, ही बघा इथं बघू शकता गलगट. हे बघा मानाला केस नसणारे मला वाटते दोन ते तीन काढलेले आहेत. हे बघा, तर आपण इथे ठेवूया, मोजूया आता पिल्लं किती आहेत. एक झाला मित्रांनो, दोन झाला. हा बघा पूर्ण व्हाईट आहे हा, हा गलगट बघू शकता तुम्ही. आणखी एक गलगट आहे, हा पूर्ण व्हाईट आहे. तीन चार झाली मित्रांनो. हा बघा, हा पण खूप छान आहे, सुंदर आहे. इकडे बघू शकता पाच झाली मित्रांनो, पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. हे बघा तेरा चौदा. मित्रांनो चौदा पिल्लं काढलेली आहेत कोंबडीने. इकडे बघू शकता खूप छान पिल्लं आहेत. आणि मित्रांनो.